मुख्यमंत्री एकनाथ शिंदेची कर्जतमध्ये जाहीर सभा, विकास कामांचे लोकार्पण आणि भूमिपूजन, आमदार महेंद्र थोरवेंकडून जय्यत तयारी. कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघातील विविध विकास कामांचे लोकार्पण आणि भूमिपूजन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते सात जानेवारीला होणार असून कर्जतच्या पोलीस ग्राउंडवर मुख्यमंत्र्यांची जाहीर सभा आयोजित करण्यात आली आहे. आमदार महेंद्र थोरवे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेने या सभेची जोरदार तयारी केली आहे. सभेच्या माध्यमातून आमदार महेंद्र थोरवे शक्ती प्रदर्शन करण्याची शक्यता आहे. आमदार महेंद्र थोरवे यांनी कर्जत शहरात प्रति आळंदी निरूपणकार नानासाहेब धर्माधिकारी प्रवेशद्वार, छत्रपती संभाजी महाराज स्मारक, शिवसृष्टी प्रशासकीय भवन यासह केलेल्या विविध विकास कामांचे लोकार्पण आणि भूमिपूजन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते सात जानेवारीला होणार असून कर्जतच्या पोलीस ग्राउंडवर दुपारी चार वाजता मुख्यमंत्र्यांची जाहीर सभा आयोजित करण्यात आली आहे. आमदार महेंद्र थोरवे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेने या सभेची जोरदार तयारी केली आहे. सभेच्या माध्यमातून आमदार महेंद्र थोरवे शक्ती प्रदर्शन करण्याची शक्यता आहे. जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंत, खासदार श्रीरंग बारणे, आमदार भरत गोगावले, आमदार महेंद्र दळवी आदी मान्यवर यावेळी उपस्थित राहणार आहेत. उपमुख्यमंत्री अजित पवार यांची जंगी सभा घेऊन राष्ट्रवादी काँग्रेसने जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुधाकर घारे यांच्या नेतृत्वाखाली शक्ती प्रदर्शन केल्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे कर्जतमध्ये पहिल्यांदाच येत असल्याने आमदार महेंद्र थोरवे आणि शिवसेनेने मुख्यमंत्र्यांचे जंगी स्वागत आणि मोठ्या शक्ती प्रदर्शनाची तयारी केली आहे. Bureau report, Sanwad Marathi live, Karjat.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.